ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आपण पाहता ABP MAJHA, बातमी महत्वाची. पालघर इथल्या गडचिंचलेमधील sadhu hatya प्रकरणातील 47 आरोपींना जामीन मंजूर झालाय. ठाणे कोर्टाकडून 47 आरोपींना हा जामीन मंजूर झालाय. संतोष पाटील आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. संतोष.
प्रसन्न, आपण बघितलेलं आहे, हे प्रकरण आहे ते आत्ताही गाजत आहे. याच्यामध्ये जवळपास 228 आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. याच्यामध्ये 12 जण जे होते ते 18 वर्षाखालील होते. मागील महिन्यामध्ये 58 जण होते, ह्यांना जामीन मंजूर करण्यात आला होता आणि आज पुन्हा 47 जणांना ह्या प्रकरणी जामीन ठाणे कोर्टाने जामीन मंजूर केलेला आहे. आतापर्यंत 105 जणांना ह्या प्रकरणात जामीन मंजूर झालेला आहे. पालघर sadhu hatya प्रकरणात कोणतेही जातीय कारण नसून काही अफवा असल्याचा दावा सीआयडीने तपासादरम्यान केला होता. या प्रकरणी 11,000 पानांची 2 आरोपपत्र दाखल केली होती आणि आतापर्यंत 808 जणांची जी चौकशी सीआयडीने केली त्याच्यामध्ये 228 आरोपींना अटक झाली आणि आता 105 आरोपींना जामीन मिळालेला आहे.
नक्कीच धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.